शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. दुसऱ्या टप्प्यातील वीस जिल्ह्यातील पंचावन्न लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम एकशे तीन कोटी रुपये अकरा मार्चपर्यंत जमा करण्यात येणार असून त्या जिल्ह्यांची यादी आज जाहीर करण्यात आली. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अहवाल न पाहता सरसकट एकवीस हजार रुपये प्रति हेक्टरी रुपये जमा करण्याचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. यामध्ये एकच निकष असणार आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या उतार्यावर पीक पाहणी नोंद आवश्यक आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, तूर, बाजरी, भात, ज्वारी पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यातील पात्र जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपण पाहतोय. पहिला जिल्हा आहे धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम आणि पुणे. येत्या अकरा मार्चपर्यंत निधी वाटप करण्याचे आदेश राज्य सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.